हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चॅनेलचं नाव आहे art craft cooking by Suvarna. आज मी कोणती रेसिपी करत नाही आहे, कोणती रेसिपी घेऊन आलेली नाही आहे, तर एक माहिती सांगणार आहे. यूट्यूबवर आलेली आहे. यूट्यूबवर माहिती म्हणजे काय, यूट्यूबनं एक नवीन फ्युचर लॉन्च केलेलं आहे. त्या फ्युचरचं नाव आहे hype. आता hype म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहीत नाही. काही जणांचं जे यूट्यूब चॅनेल आहे ना, त्यांना तो hype हे आलेलं आहे, पण काही जणांना ते आलेलं नाही आहे. ज्यांना आलेलं नाही आहे त्यांना लवकरच ते येईल. पण hype म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहीत नाही आहे. तर hype म्हणजे असं आहे की याच्यामुळे काय होतं, hype केल्यामुळं, व्हिडिओला hype केल्यामुळे ज्या व्यक्तीच्या व्हिडिओला आपण hype करतो त्याला ते गुण मिळत असतात आणि ते गुण मिळाल्यामुळं काय होतं, त्या व्यक्तीचे views हे वाढत जातात. तर मग हे hype कशा पद्धतीनं करायचं, कसं करायचं हे बऱ्याच जणांना माहीत नाही आहे. तर अतिशय सोपं आहे. जेव्हा आपण कोणाचं जर यूट्यूब चॅनेल असतं ना, जे आपल्याला आवडतं ते आपण ओपन करतो व्हिडिओ, आणि व्हिडिओ ओपन केल्यानंतर प्रथम आपण त्याला लाईक करायचं आहे. आणि लाईक केल्यानंतर मग काय होतं, hype असं तुम्हाला एक चिन्ह येतं, सिम्बॉल येतं पहा. आणि ते जे hype आहे ना आलेलं, त्याच्यावर तुम्ही टच केलात की काय होतं, ज्यांचा कोणाचा तुम्ही व्हिडिओ पाहत असाल त्याला ते गुण मिळतात. आणि साहजिकच गुण मिळाल्यामुळं काय होतं, त्या व्हिडिओचे views वाढतात आणि तो जो व्हिडिओ आहे तो अधिक रीचमध्ये जातो. म्हणजे रीचमध्ये गेल्यामुळेच त्या व्हिडिओचे गुण वाढत असतात. त्यामुळे जर कोणाचं यूट्यूब चॅनेल असेल तर त्यांनी त्यांचे जे कोणी सबस्क्रायबर आहेत त्यांना अवश्य सांगावं की माझ्या व्हिडिओला तुम्ही hype करा. जेव्हा तुम्ही hype कराल तेव्हा तुमचे जे आवडते चाहते यूट्यूबर्स आहेत ना, त्यांचे साहजिकच गुण वाढणार आहेत आणि त्यांचे views देखील वाढणार आहे. आणि यामुळं त्यांचा व्हिडिओ काय होणार आहे, अधिक रीचमध्ये जाणार आहे. त्यांचं एंगेज जे असतं ना, एंगेज म्हणून लिहिलेलं असतं पहा, ते सुद्धा वाढणार आहे. म्हणजेच जे यूट्यूबनं नवीन फ्युचर लॉन्च केलेलं आहे ते जरूर आणि जरूर तुम्ही पहा आणि व्हिडिओला hype करा. तर हे hype करायचं असतं केव्हा, एका व्हिडिओला एकदाच आपणाला hype करता येतं, म्हणजे आठवड्यातून तीन वेळा आपणाला hype करता येतं. जर समजा मी आठवड्यातून पहा, मी माझं उदाहरण देते, आठवड्यातून मी पाच व्हिडिओ जर टाकत असेल तर माझ्या पाच व्हिडिओपैकी तीन व्हिडिओलाच तुम्ही hype करू शकता. आता हाईपचा ऑप्शन केव्हा येणार, जेव्हा तुम्ही लाईक कराल तेव्हा ते hype दिसतं आणि hype दिसल्यानंतर तुम्ही ते हाईपला जेव्हा टच करता तेव्हा ते गुण येतात पहा ऑटोमॅटिक. आणि मग साहजिकच ते गुण वाढणार आहेत आणि गुण वाढल्यामुळं व्ह्यूज वाढणार आहेत. त्यामुळे तुमचं यूट्यूब चॅनेल असेल आणि यूट्यूब चॅनेल जेव्हा तुम्ही यूट्यूबला माहिती देत असाल, किचनचा असेल किंवा अन्य कोणताही असेल, तेव्हा तुमचे जे कोणी सबस्क्रायबर आहेत त्यांना तुम्ही जरूर सांगा की माझ्या व्हिडिओला तुम्ही hype करा आणि यामुळे साहजिकच व्ह्यूज हे अधिक वाढणार आहेत. कारण हे हाईपचं जे ऑप्शन आहे ते तीन ते चार महिन्यापूर्वीच आलेलं आहे. कोणाला माहीत आहे, कोणाला माहीत नाही आहे. मलासुद्धा ते पाठीमागच्या महिन्यामध्ये समजलं की hype हे ऑप्शनल आलेलं आहे. hype हे फ्युचरचे बटन असताना ते आलेलं आहे. मग व्हिडिओ पाहत असताना आपण लाईक करा आणि लाईक केलं की लगेच hype येतं तिथं. आता hype म्हणजे काय पहा, एक स्टार आहे पहा आणि स्टार पिवळ्या कलरचा आहे आणि त्याच्या साईड त्याच्या खालच्या बाजूला डाळिंबी कलरचा असा कलर दिलेला आहे स्टारला, असा स्टार पिवळा आणि परत ते फूल काढल्यासारखं अशा पद्धतीनं डाळिंबी कलर आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा जर यूट्यूबर्स असाल किंवा नसाल, दोन्हीलासुद्धा सांगत आहे, व्हिडिओ पाहत असताना प्रत्येकाच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि लाईक केल्यानंतर हाईपचं ऑप्शन येईल, मग त्याला तुम्ही टच करा, ते त्यांना गुण मिळतील, त्यांचे व्ह्यूज वाढतील, तुमच्यामुळे त्यांचे views वाढणार आहेत हे लक्षात ठेवा. मग कशी वाटली माहिती तुम्हाला अवश्य सांगा. पुन्हा आपण लवकरच भेटूया रेसिपी घेऊन. रेसिपी कशी वाटतात हे सुद्धा मला सांगत चला. धन्यवाद तोपर्यंत.